येत नाही पाणी, सहा महिने झालं पाणी येत नाही. मी दुसऱ्यांच्यात पाणी भरते.
आम्हाला तक्रार करायची बुद्धी नाही आम्हाला लोकांना.
जर शुक्रवारपर्यंत हे जर पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही, ते आंदोलनापासून आम्ही मागे हटणार नाही.
नमस्कार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा अनागोंदी कारभार या महापालिका क्षेत्रातील नागरिकांना नवीन राहिलेला नाही, कारण या ना त्या कारणानं कोणत्या तरी कोणत्या विभागामध्ये या अडीअडचणी, त्रुटी, समस्या या नागरिकांना भेडसावत आहेत. आपण या संदर्भात गेल्या काही पंधरा दिवसांपूर्वी एकता कॉलनी जी अठरा नंबर वॉर्डमध्ये आहे त्या कॉलनीमध्येही पाण्याची टंचाई भासलेली होती. नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर त्याही ठिकाणी पाण्याची व्यवस्था सुरळीतपणे चालू झालेली आहे. अशाच तऱ्हेची एक समस्या सांगलीतील वाणलेसवाडीमध्ये गल्ली क्रमांक सात मध्ये सिद्धेश्वर कॉलनी आहे, त्या कॉलनीमधील नागरिकांना गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून पाण्याची समस्या भेडता भेडसा भेडसावते. या इथल्या नागरिकांनी अनेक वेळा इथल्या संबंधित जे माजी नगरसेवक आहेत, शिवाय महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, पाणी पुरवठा विभाग आहे, या विभागाशी संपर्क साधून या संबंधित तक्रारी केलेल्या होत्या, विचारणा केलेली होती, परंतु त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद यांना मिळालेला नाही. त्यामुळे इथल्या नागरिकांनी सध्या रस्त्यावर येऊन आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. आपल्याबरोबर या गल्ली नंबर सतरा सात मधील समस्त नागरिक आहेत, बंधू भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. मामा, नक्की किती दिवसापासून पाण्याची समस्या हा,
कमीत कमी दीड ते दोन महिने पाणी नाहीच, एक तांबे पाणी येत नाही तर पैसे तर कुठले भरायचे आम्ही?
काय महापालिकेला तुम्ही तक्रार केली, काय झालं?
तक्रार म्हणजे असं की एकत्र झालो, बोललो, तेवढं झालं. आम्हाला तक्रार करायची बुद्धी नाही आम्हाला लोकांना. हा, त्यांनी केले, मी नाही केली काय, पण माणसं गोळा केलीत, एवढं झालंय.
बर बर, आता तुमची मागणी काय राहणार आहे?
आम्हाला पाणीपट्टी माफ करा, पाणी नाही तर बिल कसं घेताय मग?
हम्म बर
हेच बोललं आमचं.
बर, आपल्याबरोबर आणखी इथल्या महिला मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. नक्की किती दिवसांपासून हा
आम्हाला सहा महिने येत नाही पाणी, सहा महिने झालं पाणी येत नाही. मी दुसऱ्यांच्यात पाणी भरते पैसे देऊन.
बर, आता नक्की तुमची मागणी, इशारा काय राहणार आहे महानगर?
आता मागणी आमची पाणीपट्टी कमी करायची, आलेली त्याच्यापेक्षा कमी करायची. पाणीपट्टी तर मी तर भरणारच नाही. पाणीपट्टी कनेक्शन करायला तुम्ही येता की नाही, तसं पाणी बघायला सुद्धा यायला पाहिजे ना अधिकाऱ्यांनी. अधिकारी फोन उचलत नाहीत, झोपलेले असतात काय तिकडे? फोन करतात तेव्हा उचलत नाही. फोन केल्यानंतर उचलल्यानंतर म्हणतात हा येतो जातो. ही कुठली भाषा आहे? ही भाषा वापरायची नाही. अधिकाऱ्यांनी इथे यायचं, इथे सगळं बघायचं, इथलं व्यवस्थित करायचं.
नक्की कारण काय सांगितलं जात आहे पाणी येत नाही दोन तीन महिने झाले?
काय कुठं चेंबर का लिकेज झालंय, पाईप अडकले, पाण्याची बॉटल अडकल्या असं म्हणून सांगतात. ज्यावेळी विचारलं तर चार दिवसा चार दिवसापर्यंत होईल रिपेरी, चार दिवसापर्यंत होईल रिपेरी म्हणतात. ते काय रिपेरी होत नाही, पाणी काय आमच्यापर्यंत येत नाही. आमच्या तरी तीन महिने झाले अजिबात एक थेंब पाणी नाही. आणि हे जसं हे ड्रेनेज उकरलं तेव्हापासून पाण्याची तक्रार तर खरं तर इथं चालू आहे. त्याच्या आधी तर नव्हतं, पण त्याच्यानंतर तर चालू आहे. मग पाण्याची बिल भरून घेतलीच ना मार्च महिन्यात. पाहिजे तर आमच्या घरात पाणीपट्टी भरलेली आहे, दाखवतो तुम्हाला भरले की नाही ते.
आता मागणी तुमची अ, नक्की काय राहणार? तुम्ही नगरसेवकांना या संदर्भात बोलला का इथल्या?
सगळ्यांनी बोलल्यातच की त्यांच्या कानापर्यंत हे कसं ना कसं कुठल्या ना कुठल्या कारणानं कुणाच्या ना कुणाच्या तोंडून त्यांना ऐकायला मिळालेलं न मिळत नाहीये. कोण ना कोण सांगितलेलं.
नाही नाही, आम्ही स्वतः नगरसेवकांना बोललोय.
हा, इथल्या लोकांनी थोड्याफार लोकांनी बोलले, पण बोललं तरी पण लक्ष द्यायला पाहिजे की नाही?
मदने मदने मॅडम, वायदंडे मॅडम, ह्यांना सगळ्यांना आम्ही स्पष्ट दारात घेऊन बोलवलंय. तेवढ्या पुरतं ऐकतात आणि ऐकून जातात, परत येत सुद्धा नाही आणि विचारत सुद्धा नाही.
परत दुसऱ्या दिवशी फोन केला तर फोन पण उचलत नाही, फोन पण उचलत नाही.
फोन सुद्धा उचलत नाही.
मग नगरसेवकांचा उपयोग काय? आम्ही त्यांना निवडून द्यायचं आणि त्यांनी आमच्या समस्या बघायच्या नाहीत म्हणजे काय उपयोग? मग नगरपालिकेचा तर काय उपयोग आणि त्या अधिकाऱ्याचा तर काय उपयोग आहे? फक्त फोनवरती सांगितलं जाते की तुमच्या इथं वॉल खराब झाले, तुम्हाला अर्ध्या तासात पाणी येईल. अर्धा तासात तर दोन महिने म्हणजे तुमचा अर्धा तास काय? म्हणजे नगरपालिकेला हेच विचारायचं आहे, अर्धा तास म्हणजे तुमचे दोन महिने. तर मग आम्हाला पण त्याच्यासाठी तुम्ही पाण्याचं बिल मागायला यायचंच नाही इकडं.
नाही, तुम्ही कनेक्शन कट करायला या, तुम्हाला सांगतो म्हणा त्यांना.
आम्ही पण हा, आणि पाण्याचं कनेक्शन तोडलं तर मग आमच्या महिलांच्या सारखं मग कोण वाईट कोण नसणार.
नाही नाही, ते कनेक्शन कट करायला
अ, खरं तर बघायला गेलं तर खूप तीव्र प्रतिक्रिया इथल्या अ, महिलांच्याकडून येत आहेत, कारण पाण्याचा जास्त वापर किंवा संपर्क हा म- महिलांशी जे असतो, कपडे धुणे, अ, भांडी धुणे किंवा इतर जे काही घ- घरची कामं आहेत ती पाण्याशिवाय होत आहेत आणि महिलांना या पाण्याचा अ, जास्त उपयोग होत असतो आणि त्यामुळे महिलांच्या प्रतिक्रिया तीव्र होत आहेत. कारण गेल्या दोन ते अडीच महिन्यापासून तीन महिन्यांपासून ही समस्या इथं भेडसावते आणि तरी सुद्धा महानगरपालिका प्रशासनाकडून पाणीपट्टी आकारली जाते. त्यामुळे इथली पाणीपट्टी जी गल्ली नंबर सात मधली जी पाणीपट्टी आहे ती माफ करावी, आकारू नये अशी प्रतिक्रियाही काही महिला अ, भगिनींच्याकडून या ठिकाणी होते. आपल्याबरोबर आणखी एक अ, आपल्या या ठिकाणच्या महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. मावशी, काय नक्की इथे?
आमचं रस्ता उकरल्यापासून पाणीच नाहीये. मग तक्रार केली आम्ही एका साहेबांना, त्यांनी काय म्हणलं, तुमचं चेंबले पाईप, आम्ही डबरं काढलं तर तिथं चेंबलंय, तर दुसरी तिथंच जोडणार आम्ही, दुसरीकडे जोडणार नाही.
हम्म.
परत दुसऱ्या ठिकाणी डबरं काढलं आम्ही, तिथं पण पाणी नाहीये. परत पुरा उकरायला लावलं त्यांनीच, त्यांचाच माणूस आणला, उकरल्यावर तरी पण पाणी आलं नाही. मीटर काढलं त्यांनी कापून, तरी पण पाणी नाहीये. आणि बिल भरायला लावलं, दुसरं मीटर आणायला सांगितलं तरी पण नाही. मधनेबाईला सांगितलं, त्यांनी म्हणले आमच्याकडे काय नाही नगरपालिकेचं,
चरी कशासाठी काढल्या होत्या? काय बर,
ते पाणी नाही म्हणून त्यांनीच उकराय म्हणजे मजुरी दिली आम्ही, दोनदा दिले दोन दोन हजार रुपये, तरी पण पाणी नाही आमच्यात.
किती दिवसांपासून येत?
नाही हो, नगरपालिकेवाली माणसं काम करत नाही व्यवस्थित.
रस्ता वर्ष झालं आमच्यात नळाला पाणी नाही. नळाला पाणी मग कुठं तर बारीक बारीक कोणा असेल जाऊन घेण्याचं
मावशी थांबा, मी सांगते. नगरपालिकेवाले व्यवस्थित काम करत नाही, उद्धटपणे बोलतात आमच्या संघ.
नाही, नाही करत ते.
आमच्याकडनं आलेला पगारच तुम्हाला मिळतो ना, हा आम्ही देतो तेच त्यांना पगारात मिळतं. मग आम्हालाच उद्धटपणे कसं बोलतात? गटार काढ म्हणलं का काढलंय ना. हो मावशी थांबा, ते गटरातला कचरा पंधरा पंधरा दिवस आमच्या दारात राहतो, ते मच्छर आणि पोरं आजारी पडतात.
अधिकारी येत नाहीत आमच्या घरात. अधिकारी, एक मिनिट ऐका, अधिकारी गाड्या घेऊन खु- कुऱ्हाडी ग- खोरे घेऊन पाठवतात कनेक्शन कट करायला. मग त्यांनी स्वतः येऊन बघत नाही तर पाणी आलंय की नाही आलंय ते. कनेक्शन कट करायला कशी येतात लगेच? त्या अधिकाऱ्यांनी इथे यायचं. पाणीपट्टी आम्ही भरणार नाही आहे, कनेक्शन कट करता येणार नाही त्यांना. त्यांनी नुसतं कनेक्शन कट करायला यायचं, मग सांगतो आम्ही त्यांना काय आहे ते.
खूपच तीव्र प्रतिक्रिया आहेत, कारण पाण्याचं बिल जर मागं पुढे झालं तर ते कनेक्शन कट करायला महानगरपालिकेचे अधिकारी गाड्या घेऊन येतात, हात्यार घेऊन येतात आणि आमची पाण्याची समस्या गेल्या अडीच महिन्यांपासून तीन महिन्यांपासून होते, तरी या या गोष्टीकडे महानगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष का होतंय असा संतप्त सवाल इथल्या नागरिकांनी व्यक्त केलेला आहे. सध्या आपल्याबरोबर इथले एक सामाजिक कार्यकर्ते आहेत सिद्धराम शिरकनाळे, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की किती दिवसांपासूनची समस्या आहे आणि तुमच्या सांगण्यानुसार आम्ही या ठिकाणी आलो, लोकांच्या प्रतिक्रिया, सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नमस्कार, मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझी प्रतिक्रिया देत आहे. या भागात कमीत कमी दोन ते अडीच महिने झाले या नागरिकांना पाणी पुरवठा सुरळीत होत नाही आहे. या बाबतीत मी स्वतः महापालिकेला अर्जही दिलेला आहे अधिकाऱ्यांना. त्यानुसार त्यांनी आता एक चार दिवस झालं काम चालू केलं, पण याच्या अगोदर त्यांना कमीत कमी आम्ही वीस ते पंचवीस दिवस झालं सांगत होतो की बाबा या भागात पाण्याचा प्रॉब्लेम आहे, बघा तो प्रॉब्लेम काय असेल तो सॉल्व्ह करा. पण पंधरा ते वीस दिवस झाले तरी या भागात पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नव्हता. परत काल मी अधिकाऱ्यांशी बोलणे झाल्यानंतर आजपासून या भागात त्यांनी पाण्याचा टँकर पुरवठा चालू केलेला आहे. तरी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होई तोपर्यंत त्यांना पाण्याचा टँकर पुरवठा करावा अशी मागणी मी काल अधिकाऱ्यांकडे केलेली आहे. त्यानुसार त्यांनी पुरवठा करण्याचा मला शब्द दिलेला आहे. त्यानुसार आता शुक्रवारपर्यंत त्यांनी हे काम क्लिअर करून देतो असं मला काल त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. जर शुक्रवारपर्यंत हे जर पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर या अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितोय की या नागरिकांना मी घेऊन जाऊन माननीय पाणी पुरवठा अभियंता यांच्या दालनात ठिय्या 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 आंदोलन आम्ही करणार आहोत.
उपोषण करू म्हणून सांगा, बायका घेऊन येऊन तिथे दारात त्याच्या.
जोपर्यंत या भागात पाण्याचा प्रॉब्लेम क्लिअर होत नाही तोपर्यंत आम्ही तेथून ठिय्या आंदोलन हे ठिय्या आंदोलनापासून आम्ही मागे हटणार नाही, हे आम्ही अधिकाऱ्यांना इशारा देतोय. तसेच या भागात पाण्याच्या नवीन पाण्याच्या टाकीचं काम जवळजवळ चार वर्ष रखडलेलं आहे आणि अधिकाऱ्यांकडून उत्तर येतात की काम चालूच आहे चालूच आहे, परंतु त्या कामात काही प्रगती नाही. एक टाकी जर बांधण्यासाठी जर चार चार वर्ष जर लागत असतील, यात आता एक पंचवार्षिक तरी गेलेलेच आहे. या पाण्याच्या टाकीच्या राजकारणावर जर अनेक नगरसेवक अनेक पंचवार्षिक जरी लढवणार असतील तरीही आम्हाला त्याच्याशी अडचण नाही आहे. परंतु त्यांचा जर हा जर ठेका चालू असेल तर आमचे स्पष्ट सांगणं आमचे स्पष्ट सांगणं आहे महापालिकेला की या भागातला जोपर्यंत पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत येथील नागरिक पाणी बिल भरणार नाही.
खरं तर इथल्या पाण्याशिवाय इतर काही समस्या आहेत, गटार साफ केलं जात नाही, ड्रेनेज साफ केले जात नाही, जे मोकळे प्लॉट आहेत ते स्वच्छ ठेवले जात नाहीत, इथल्या नागरिकांना त्या मच्छरचा किंवा असा त्रास होतो, अशा पण तक्रारी आहेत.
इतर समस्या हो आहेत. या या महापालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना सांगितलं की बाबा अमुक अमुक गल्लीत गटार चॉकअप झालेले आहे, तुम्ही ते काढा, तर ते सांगतात आज आम्हाला दुसरीकडे काम आहे, उद्या काढून घेतो. उद्या झाले की परत आठ दिवस तरी काय फिरकत नाहीत, परत म्हणतात त्यांचं काम होतं त्यांचं काम होतं. परत हे महापालिकेचे कामगार, आता पाणी पुरवठा विभागाचेच कामगार घ्या, त्या महापालिकेचे जे कामगार आहेत त्यांना अधिकार आहे फक्त सहा इंची, तीन इंच आणि अर्धा इंची या लाईनवर काम करण्याचे. परंतु सर्रास ठिकाणी महापालिकेचे कामगार हे जे ठेकेदारांना ठेका दिलेला असतो त्या ठेकेदाराकडे ते काम करताना सर्रास दिसतात. काय त्यामुळे या भागातील नागरिकांच्या ज्या अर्धा इंचीवरच्या सहा इंचीवरच्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत त्या तशाच पेंडिंग राहतात, त्याच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष होते. मग नागरिक चिडणं हे साहजिक आहे. याच्याकडे महापालिकेनं लक्ष देऊन ज्या त्या विभागावर योग्य ते कारवाई करून ज्या त्या विभागाने जे ते काम करण्याची त्या ताकीद त्यांना द्यावी. इथून पुढे जर तशी कुणाची तक्रार आली तर आम्ही सरळ त्या कर्मचाऱ्यांच्या निलंबनाची मागणी आम्ही करणार आहे.
याच्यापूर्वी तुम्ही जे बोगस नळ कनेक्शन सापडत त्या संदर्भातून आवाज उठवलेला, असे काही बोगस कनेक्शन अजून आढळत आहेत?
त्यावेळेला मी महापालिकेकडे ते बोगस नळ कनेक्शन तपासणी मोहीमची मागणी केली होती, परंतु त्यावेळी मला आम्ही तपासणी करू हे सांगण्यात आलं, परंतु त्याच्यावर अजूनही काय त्यांनी अहवाल दिलेला नाही किंवा माहिती दिलेली नाही आहे. तरी आमच्या नजरेत जर आढळलं तर आम्ही महापालिकेला दाखवून देऊ व त्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी निलंबित करायला लावू.
नक्कीच या निमित्तानं इथल्या नागरिकांची संतप्त अशी प्रतिक्रिया राहिलेली आहे आणि ही समस्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही महानगरपालिकेसमोर आंदोलन करू. महानगरपालिकेच्या जो पाणीपुरवठा विभाग आहे त्याच्या अभियंता आहेत, मुख्य अभियंता त्यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करू असा इशारा या निमित्तानं इथल्या नागरिकांनी दिलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.